खरं तर प्रभाग क्रमांक 14 मधून आपण पाहतोय मोठी राजकीय उलथापालथ त्या ठिकाणी होते. भारतीय जनता पार्टीला मोठं बळ त्या ठिकाणी मिळालंय, कारण नुकतंच त्या ठिकाणी प्रसाद शेट्टी असेल, उल्हास शेट्टी, त्याचबरोबर मिनल यादव असेल, त्याचबरोबर बाबर असतील, यांच्या प्रवेशाने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मोठं बळ मिळालंय. त्या अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी प्रवेश केले ते आता प्रचाराला देखील लागलेले आहेत. मात्र दुसरीकडे जे अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात आहे, जे अनेक वर्षांपासून पक्षात आहेत, मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्यावर कुठेतरी आमच्यावर पक्षाने जे आहे अन्याय केलेला आहे, कुठेतरी आमची नाराजी आहे. नेमकं काय प्रकरण ते जाणून घेणार आहोत. स्वतः प्रसाद शेट्टी आपल्यासोबत आहे. नुकतंच त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. मात्र कुठेतरी आता त्यांना देखील बंडखोरी करणारे जे पक्षातील पदाधिकारी आहेत त्यांचा सामना करावा लागू शकतो. एकंदरीत तुम्ही प्रवेश केलेला आहे पक्षात, प्रचार देखील सुरू केलेला आहे, मात्र दुसरीकडं भारतीय जनता पार्टीमधले जे अनेक वर्षांपासून काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी, एकंदरीत कसं पाहता याच्याकडे?
खरं म्हणजे आम्ही पक्षप्रवेश तर केलेला आहे, पण पक्षप्रवेश करत असताना असं कुठंच नाही आहे की उमेदवारी फिक्स झालेली आहे. पक्षाकडे, भाजप पक्षाकडे भरपूर लोकांनी अर्ज केलेला होता आणि त्यामधले आम्ही आहोत आणि आम्हाला असं बिनशर्त आम्ही तिकडे गेलेलो आहोत. आम्हाला कुठलीही कमिटमेंट नाही आहे, पण त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही पक्षप्रवेश घ्या, जो निर्णय नेते घेतील ते आम्ही मान्य करत. आमच्यासोबत आता तुम्ही जसं म्हटले की भरपूर लोक नाराज आहेत, तर आता खरं म्हटलं तर आमचं तिकीट अजून आम्हाला AB form भेटलेला नाही आहे. त्यामुळं खरं म्हणजे त्यांनी पण त्यांच्या नेत्यांशी भेटावं, त्यांनी चर्चा करावी, त्यांना पण तिकीट भेटू शकतं. अजून AB form कोणाला भेटलेलेच नाही आहेत.
एकंदरीत जरी यादी देखील जाहीर नसेल झाली, मात्र आपण पाहतोय तुम्ही प्रचार करताय, भारतीय जनता पार्टीचे गमछे घालून तुम्ही प्रचार करतात, एकंदरीत नागरिकांमध्ये जातात आहे, कुठेतरी जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांच्यात नाराजी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यावर बाहेरचे उमेदवार लादले जातात आहे.
नाही, पहिली गोष्ट असं आहे की मी गेल्या 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत होतो. काम करत असताना या अगोदर 3 इलेक्शन झालेले आहेत. या तिन्ही इलेक्शन्समध्ये मला कधी तिकीट नव्हतं भेटलं आणि मी त्यावेळेस अपक्ष लढलेलो आणि त्यावेळेस 2007ला अपक्ष निवडून आलो, 2012ला मी अपक्ष निवडून आलो, 17ला आमच्या नेत्यांनी सांगितलं की तू धीर धर आणि तू दुसऱ्यांना तिकीट दे. मी पक्षाचं निष्ठावंत काम केलं. यावेळी पण आमच्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी पक्षामध्ये दुसऱ्या पक्षाचा उमेदवार आयात केला, त्यामुळे आम्हाला पर्याय नव्हता, त्यामुळे आम्ही भाजपकडे उमेदवारी मागितली. उमेदवारी मागत असताना त्यांनी हे सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा पक्षप्रवेश करा, तुमचं काम बघितलं जाईल आणि जे मेरिटवर असेल तेव्हा आपण निर्णय घेऊया.
एकंदरीत जे पक्षातील नाराज पदाधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जे आता पक्षात आलेले आहेत, जे प्रचाराला फिरतात आहेत, त्यांनी आम्हाला देखील सोबत घेतलं पाहिजे होतं. तुम्ही काल प्रचाराला फिरत होता, त्या ठिकाणी एक प्रकार देखील घडला, काही महिलांनी अडवलं देखील होतं, तो काय प्रकरण होतं?
पहिली गोष्ट असं आहे की ज्या अपोजिट पार्टी लोकांनी हे एक षडयंत्र रचलेलं आहे की आम्हाला त्या लोकांनी रोखलं आणि तिथं BJPच्या उमेदवारांना विरोध केलेला. खरं पाहिलं गेलं तर हे संपूर्ण खोटं आहे. ते दीपा काटे म्हणून जी उमेदवार होते ते पण पक्षाकडे इच्छुक होते, पण ते कुठलेही पक्षाचे सदस्य नाही आहेत. त्यांनी उमेदवारी मागितलेली आमच्यासारखेच आणि त्यांनी पण आत्ता त्यांनी पण त्यांचे मिस्टर महेश काटे त्यांनी पण पक्षाकडे पक्षप्रवेश केलेला आहे. कदाचित उद्या त्यांचं पण तिकीट होऊ शकतं. त्यांना आत्ता अजून AB form भेटलेलं नाही, याचा अर्थ तिकीट कोणालाही भेटलेलं नाही आहे. आणि उद्या पक्ष जे निर्णय देतील, जर का आम्हाला जर का उद्या तिकीट नाही भेटलं तर आम्ही पक्षाबरोबर राहू. आम्ही आमची नाराजी हे करणार नाही, कारण आम्ही बिनशर्त आम्ही पक्षात प्रवेश केलेला आहे.
एकंदरीत कुठलाही पक्ष असेल, उमेदवारी देण्याच्या वेळेस मेरिटवर जे आहे त्याचं काम पाहिलं जातं त्या माणसाचं. तुम्ही देखील माजी नगरसेवक राहिला आहात, असं देखील समजतंय की जवळपास तुमचं तिकीट फायनल झालं, अद्यापही उमेदवारीचे जे आहे यादी आलेली नाहीये, मात्र जवळपास निश्चित मानलं जात आहे. तुमचा पॅनल स्तरावर देखील आता प्रचार देखील सुरू झालेला आहे. जर उमेदवारी मिळाली तर जे नाराज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत त्यांना कसं तुम्ही समजून घेणार आहात?
कारण ह्या पक्ष जे पण आहेत, BJPमध्ये जे पण कार्यकर्ते आहेत ते वैयक्तिक स्वतःसाठी नाही, तर पहिल्यांदा राष्ट्र, नंतर देश, आपला देश, आपलं पार्टी ह्याच्यावरच ते अवलंबून आहेत. आणि ते थोडे दिवस बघा, त्यांच्या जागी मी असतो तर मी पण नाराज झालो असतो, मी पण काही कमेंट्स पास केले असतो, पण शेवटी पक्षनिष्ठा पण असती. आणि आम्ही स्वतः जर का उद्या मला तिकीट भेटलं तर माझ्यामुळे ज्या ज्या लोकांचं जर का तिकीट समजा म्हणतात की कापलं गेलं तर निश्चित मी त्यांच्याकडे जाईल, मी त्यांची मनधरणी करायचा प्रयत्न करेल आणि विश्वास आहे की ते समजून जातील ते म्हणून.
तुमच्या पक्षातले ह्या ठिकाणचे शहर सरचिटणीस राहिले होते त्या मनीषा शिंदे या उद्या अपक्ष फॉर्म भरणार आहे. दीपा काटे जे पक्षाकडे उमेदवारी मागत होते ते देखील ठाम आहे, ते देखील अपक्ष फॉर्म भरणार. मग याचा फटका तुम्हाला भाजपला पडणार नाही?
नाही, पहिली गोष्ट असं आहे ना की मनीषा शिंदे हे BJPचे कार्यकर्ते आहेत. दीपा काटे आम्ही कोणी BJPचे कार्यकर्ते नव्हतो. आम्ही सगळ्यांनी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि आमच्या पक्षाने पक्षप्रवेश केलेला आहे. मनीषा शिंदे ते गेल्या 5-10 वर्षापासून BJPमध्ये कार्य करत आहेत, पण दीपा काटे असेल, मी असेल, उल्हास शेट्टी असेल, आम्ही सगळे या पक्षामध्ये नवीन आहोत. त्यामुळं सगळ्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. दोन वेळेस, ज्यावेळेस 2007ला मला तिकीट नाही भेटलं, मी अपक्ष लढलो, मी निवडून आलो. 2012ला मला तिकीट भेटलं नाही, मी अपक्ष लढलो, मी निवडून आलो. सगळ्यांना स्वातंत्र्य आहे त्यांचं हे करायला. पण जर का अशी परिस्थिती आली, उद्या आम्हाला तिकीट भेटलं तर नक्की आम्ही प्रयत्न करू सगळ्यांना त्यांचा मान सन्मान द्यायचा, त्यांच्याशी चर्चा करायची आणि जो काही त्यांचा मान सन्मान असेल आम्ही तो नक्की करू.
जर तिकीट नाही मिळालं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्येच राहणार का अपक्ष बनणार?
नाही नाही, तिकीट नाही भेटलं तर मी भारतीय जनता पार्टीचंच काम करेल, मी अपक्ष नाही लढणार यावेळेस.
निश्चित आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 14 मध्ये खरं तर मोठी राजकीय उलथापालथ होते. अनेक इच्छुक जे आहेत त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र काही भाजपचे पदाधिकारी आहेत ते या पक्षप्रवेशामुळे नाराज आहे. स्वतः आपल्यासोबत प्रसाद शेट्टी होते, ज्यांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांनी देखील आपलं म्हणणं मांडलेलं आहे. निश्चितच आता येत्या काळात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जे भारतीय जनता पार्टीचे नाराज इच्छुक आहेत ते या ठिकाणी थांबतात का ते देखील बंडखोरी करतात, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.